मुख्यमंत्र्यांचे मामेभाऊ आल्हाद कलोदी यांच्या बिनविरोध विजयावरून काँग्रेस नेते नाना पटोलेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या मामाचा मुलगा चिखलदऱ्यामध्ये बिनविरोध कसा काय आला, कशा प्रकारे सेटलमेंट करण्यात आली, असा सवाल नाना पटोलेंनी केलाय. धमकावून प्रलोभनातून अनेकांचे अर्ज मागे घेण्यात आले, लोकशाही न मानणारी व्यवस्था सत्तेत बसली आहे, असा आरोप नाना पटोलेंनी केला.
मुख्यमंत्र्याचे मामाचा पोरगा चिखलदऱ्यामध्ये बिनविरोध आला. ते कसे आले, कसा दबाव आणला गेला? आज विड्रॉलचं लास्ट डेट आहे, पण कालच ते सगळं सेटलमेंट करण्यात आलं. आणि म्हणून तुम्ही जे म्हणालात की सामवाम दंड, ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी बाहुबली वृत्ती आहे त्या बाहुबली वृत्तीचा वापर केला जातो आणि धमकवून आणि प्रलोभनाने अनेक लोकांचे विड्रॉल केले गेलेले आहेत.
रोहित पवारांनी गिरीश महाजन यांच्यावर जोरदार निशाणा साधलेला आहे. जामनेरमध्ये निवडणुकीच्या तोंडावर सुरू असलेल्या राजकीय घडामोडींवरून रोहित पवारांनी मंत्री गिरीश महाजन यांना डिवचलं. भाजपचे तथाकथित संकटमोचक गिरीश महाजन यांच्या जामनेर शहरात दडपशाहीनं वंचितसह समविचारी पक्षाच्या उमेदवारांना सत्तेचा गैरवापर करत दडपशाही मार्गानं बळजबरी उमेदवारी अर्ज मागे घ्यायला भाग पाडले. ही आहे बिनविरोध निवडणुकांची वस्तुस्थिती, असं ट्विट केलं रोहित पवारांनी आणि गिरीश महाजन यांच्यावर हल्लाबोल केला. दडपशाही आणि गुंडगिरी करून लोकशाहीची हत्या करू पाहणाऱ्या लोकशाहीला घातक असणाऱ्या गिरीश महाजन यांच्यासारख्या बेफाम मंत्र्यांचा मुख्यमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा घ्यावा, त्यांचे असले चाळे खपवून घेतले जाणार नाही तसा स्पष्ट संदेश द्यावा, अशी मागणी रोहित पवारांनी यावेळी केलेली आहे. मी काय साधू संत नाहीये, तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला कामं करून देईन, असं म्हणालेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीमध्ये. बारामती तालुक्यातल्या माळेगाव नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक ज्याच्या प्रचार सभेला अजित पवार गेले होते आणि तिथे त्यांनी हे वक्तव्य केलं. माळेगावमध्ये बिनविरोध करण्याकरता प्रयत्न केले पण ते झाले नाहीत. आता अठरा उमेदवार निवडून द्या, मी बोललेलं सगळं काम करेन, तुम्ही काट मारली मी पण काट मारणार, असं उपमुख्यमंत्री अजित पवार माळेगावात म्हणाले.
अठराशे अठरा उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते.
अर्थ मंत्रालय माझ्याकडे महायुतीनं दिलेलं आहे, परंतु वाटप करत असताना जसं पंगत बसल्यानंतर तो वाढपी ओळखीचा असल्यानंतर बरं वाटतं, तसं आज वाढपी तुमच्या समोर उभा आहे, तो तुम्हाला विनंती करतोय. पण ते केव्हा दाखवील? अठराच्या अठरा लोकांना आम्ही पॅनल जे केलेले त्याला तुम्ही निवडून द्यायला पाहिजे. मी काही साधू संत नाही, तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला ही विकासाची कामं करून देईन. आणि त्याऐवजी मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, चौदाशे कोटी रुपयाचा निधी माझ्याकडे आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचाराच्या मैदानात उतरणार आहेत. नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकांकरता मुख्यमंत्र्यांचा प्रचार दौरा होतोय. मुख्यमंत्री सोमवारपासून त्र्यंबकेश्वर, शहादा, भुसावळ आणि कोपरगावात सभा घेत आहेत. म्हणजे त्या सोमवारच्या दिवशी चार ठिकाणी त्यांच्या सभा असतील. नगर परिषद आणि नगरपंचायतीकरता पुढचे आठ दिवस मुख्यमंत्र्यांचा धडाका असणार आहे प्रचार सभांचा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि पालघरचे पालकमंत्री आहेत गणेश नाईक. एकनाथ शिंदेंच्या पालघरमध्ये आज चार प्रचार सभा होणार आहेत. पालघरमध्ये कुठे तर डहाणू, जव्हार, पालघर आणि वाड्यात शिंदेंची तोफ धडाडणार आहे. पालकमंत्री गणेश नाईक पालघरमध्ये पालकमंत्री आहेत आणि तिथे शिंदे काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं आहे. तर पुढची बातमी आपण बघूया. आत्महत्येवरून राजकारण तापलेलं महाराष्ट्रात बघायला मिळत आहे. विषय आहे अर्णव खैरे या मराठी तरुणाच्या आत्महत्येचा. या तरुणाच्या आत्महत्या प्रकरणावरून मराठी अमराठी असा वाद पेटलाय. या आत्महत्या प्रकरणावरून आता भाजप ठाकरेंविरोधात आंदोलन करणार आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर जात भाजपकडून सद्बुद्धी द्या प्रार्थना आंदोलन करण्यात येणार आहे. शिवसेना उबाठा आणि मनसेकडून समाजा समाजात भाषावाद आणि प्रांतवाद पसरवण्याचा प्रयत्न भाजपकडून आरोप करण्यात आलाय की उबाठा करतीये. आंदोलनाकरता मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम आणि काही महत्त्वाचे नेते दुपारी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर शिवाजी पार्कात जाणार आहेत. मनसे, शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते आणि भाजप पदाधिकारी यावेळी समोरासमोर येण्याची शक्यता वर्तवली जाते.
तमाम मराठी जनता आणि मुंबईकर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना प्रश्न विचारते की तुम्ही आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता ज्या प्रकारचं विष या समाजा समाजामध्ये आपण पसरवताय आणि त्याच्यामुळे आज एका मराठी तरुणाला, मराठी युवकाला आपला जीव गमवावा लागला. येणाऱ्या काळामध्ये मराठी माणूस आणि मुंबईकर तुम्हाला कदापि माफ करणार नाही.
कारण अमित साटम सारखा, ज्याला आमच्या मालवणीत गाळियारो म्हणतात, एक नंबर शिव्या आणि वाटेल ते बोलण्यामध्ये ते एकदम माहीर आहेत. तुम्ही जे केलात, जे मुसलमान हिंदू मुसलमान हा जो फरक टाकलाय, तुम्ही जे केलात, मराठी ओबीसी हे जे काही घटक काढलात त्याचे परिणाम आहेत.
मनसेची या सगळ्यावर काय प्रतिक्रिया आहे बघूयात.
म्हणजे मराठी बोलण्याच्या मुद्द्यावरून मराठीच माणसं मराठीच माणसांना मारहाण करतायत.
नाही, मुळात असं आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी आम्ही करायला लावू आणि त्या मुलाला न्याय मिळवून देऊ, कारण कोणीही आत्महत्या करणं कुठल्याही कारणासाठी योग्य नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी राज्यात सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलंय. असं असतानाच अनेक ठिकाणी काही उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. भाजपनं राज्यात निवडणुकीआधीच मोठी आघाडी घेतली आहे, कारण नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपनं सेंचुरी केली आहे. निवडणुकीआधीच भाजपच्या शंभर नगरसेवकांची बिनविरोध निवड झाली. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ही माहिती दिली. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक उमेदवारांची बिनविरोध निवड झालेली आहे, तर भाजपचे तीन नगराध्यक्ष सुद्धा बिनविरोध निवडून आलेले आहेत. यामध्ये कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या उमेदवारांचा समावेश आहे.